तर नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज बनवत आहे उडीद डाळ वडे. पाऊस पण खूप चालू होता आणि मुलाची पण इच्छा होती की मम्मी मला उडीद डाळ वडेच खायचे, तर तू आज बनव. तर मी उडीद डाळ वडे बनवायसाठी सुरुवात केली आहे. तर मी ही डाळ सकाळी 10ला भिजत घातलेली आणि 4ला मी ही डाळ धुवायला घेतलेली. तर जवळजवळ आपली ही डाळ 6 तास तरी भिजून झालेली आहे. तर ही डाळ कशी धुते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, त्या टोपातच मी पाणी घेते. अजून ते पाणी घेतलं की त्या डाळचं पण पाणी आहे आणि अजून आपण त्या टोपामध्ये पाणी घेत आहे मी. आणि ती डाळ कशी धुते ते तुम्ही बघा. तर मी ते जे साल आहे ना त्या टोपात बघा एका हाताने अशी साईडला करते, ते वरती तलंगते, ते बरोबर येते. आणि डाळ आपली अशा प्रकारेच मी डाळ धुवून घेते, कारण ह्या टोपात दुसऱ्या टोपात जे पाणी आहे ना बघा, मी त्यात साल पडू देत नाही, व्यवस्थित ते पाणी घेते. की नाहीतर काय होतं, आपण डाळ धुतली की ह्या टोपातून त्या टोपात केले की तो कचरा परत त्या डाळमध्ये पडतो. तर मी ही सांभाळून अशी ही डाळ धुत आहे. तर अशा प्रकारे आपली डाळ प्रोसेस चालू आहे डाळ धुवायची. हे बघा, तर आपली बघा किती तरी किती मी डाळ ही धुतलेली आहे त्यात थोडा साल आहे डाळची, बघा तुम्ही. तर मी काढायचे प्रयत्न करत आहे, जेवढं निघेल तेवढं चालू आहे प्रयत्न. तर इथे आपली डाळ पूर्ण धुवून झालेली आहे. तर थोडा काही कचरा आहे तरी मी तो काढत आहे डाळचा. बऱ्याचपैकी आपली डाळ धुवून झालेली आहे. तर बघा, इथं मी एक गाळणी घेतली आहे आणि त्या गाळणीत ती डाळ टाकली आहे. तोपर्यंत आपण त्याचं पाणी निथळू देऊ आणि मग नंतर मी ही डाळ मिक्सरला वाटून घेणार. तर ही डाळ कशी वाटायची ते पण दाखवते तुम्हाला. तर ही जी डाळ आहे ना, आपण जास्त बारीक नाही वाटायची, मीडियम वाटायची, जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही. तर बघा, मी तुम्हाला दाखवते, ते दाखवतेच ती डाळ कशी वाटलेली आहे मी. तर ती डाळ आपण वाटतो ना तेव्हा ती डाळ अशी वरती येते, खाली बारीक होते आणि थोडी डाळ वरती येते, तर ती चमच्याने आपण मिक्स करून घ्यायचं. तर इथं माझी डाळ वाटून झालेली आहे. तर बघा तुम्ही कशी वाटलेली मी. तर बघा, अशा प्रकारे मी हे जाडसर डाळ वाटलेली आहे. तर इथं मी पूर्ण डाळ वाटून घेतली आणि नंतर डाळीसाठी मसाला तयार केलेला आहे.
तर इथं हिरवी मिरची घेतली, 10-12 हिरवी मिरची घेतली. नंतर 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. नंतर 1 चमचा जिरे आणि कोथिंबीर. हे मी आता मिक्सरला वाटत आहे. तर हे पण आपण जाडसरच वाटून घ्यायचं. तर बघा, मी सगळा मसाला तो मिक्सरला वाटून घेते. बघा, जास्त जाड नाही वाटायचं, जाड पण नाही बारीक पण नाही. बघा, तर मी 2-3 वेळा मी मसाला म्हणजे वाटून घेतला आहे मिक्सरला. तो बारीक <laughs> जाडच असेल तर परत मी त्याला मिक्सर चालू केलं. आणि बघा, तर आपला हा मसाला असा इथे मी वाटलेला आहे. तर मी हा मसाला आता डाळमध्ये टाकणार आहे. तर बघा तुम्ही कशी पेस्ट केली मी ही तयार. तर पूर्ण आपण हे डाळमध्ये टाकून घेऊ आणि नंतर मी यामध्ये असं मिक्स चमच्याने मिक्स करून घेते. तर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे हा मसाला. इथं मी चवीनुसार मीठ टाकत आहे. तुमची डाळ किती आहे त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाका. तर मला कमी वाटलं म्हणून मी अजून मीठ टाकलं थोडं, जवळजवळ 1 चमचा मी ॲड केलं आणि 1 चमचा हळद टाकला. चमचा छोटा आहे, नाहीतर मोठा चमचा हळद टाकला मग दिसणार पिवळे. तर इथं हे मी सगळं मिक्स करून घेणार आता. बघा, सारखं मिक्स करत असते मी, जोपर्यंत मला वाटत नाही हे मिक्स झाले की नाही तोपर्यंत मी सारखं चमच्याने फिरवणार ते. बघा तुम्ही, तर इथं मिक्स करायची प्रोसेस चालू आहे. तर आता जवळजवळ आपली डाळ हे मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण तरी माझं चालूच आहे की ना झालं की नाही मिक्स बघू. तर आता हा कोथिंबीर टाकून घेते मी. कोथिंबीर पण आपला टाकलेला आहे. आणि परत मिक्स करायचं चमच्याने. तर सारखं मी त्याला मिक्स करते. बघू, झालं आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता हे आपण साईडला ठेवून घेते मी आणि वडे तळायची प्रोसेस चालू करते. तर बघा तुम्ही, मी आता कढई ठेवली गॅसवर, कढई ठेवली गॅसवर आणि आपलं हे मिश्रण परत एकदा मी मिक्स करून घेते. आणि नंतर आपण त्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे कढईमध्ये आणि एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि एक कॅरी बॅग घेतलेली आहे. ते कॅरी बॅगवर आपण जे वडे केले ना ते चिटकत नाही. कोणी कापडवर पण करते, पण मला कॅरी बॅग आवडते करायला. तर मी त्याला पाणी लावून असं पसरवलं आहे प्लेटवर.
त्या पिशवीवर पाणी टाकलं आहे आणि ते पसरून घेतलं आणि इथं हाताला थोडं पाणी घेतलं आहे आणि ते त्या प्रकारे मी वडे ते थापत आहे, कारण ते आपल्या हाताला चिपकणार नाही पाणी आपण हाताला लावलं तर. आणि तिथं असं एक पूर्ण असं सारखा वडा थापून घ्यायचा आणि असं गोल त्याला होल करायचा. तर बघा, मी आता इथं वडा कढईमध्ये टाकत आहे. तर तुम्ही बघा, अजून तसंच दुसरा पण वडा मी करून घेणार, सेम प्रोसेस आहे. तर आपण दुसरा वडा पण तशा प्रकारेच करून घेऊ. बघा, पाणी घेतलेलं आहे मी, बोट आपल्या हाताला लावलेलं आहे आणि त्याला वड्याला आकार देत आहे. तर हा दुसरा वडा पण आपण कढईमध्ये सोडणार, कारण तेल मी जास्तच टाकलेलं आहे. तर बघा, हा वडा पण मी आता तो झाला की नाही बघते आणि त्याला साईडला करते आणि हा वडा पण आपण त्यामध्ये कढईमध्ये सोडणार आहे. तर बघा, जास्त पाणी नाही घ्यायचं, नाही तर त्या कढईत पाणी उडायचं आणि ते चटके लागायचे आपल्यालाच. तर बघा, इथे आपले वडे तयार होत आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर बघा, मी तिसरा वडा पण तसाच करून घेत आहे. झाले सारखं वेळ नाही लागत हे वडे करायला, लवकर लवकर होतात. तर आपले इथे वडे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे मी सॉस घेतले, तुम्हाला सॉस पाहिजे असेल तर सॉससोबत पण खायचं, नाही तर असे पण छान लागतात. मी जरा झणझणीतच वडे बनवले होते. तर बघा, अशा प्रकारे माझे इथे वडे, उडीद डाळ वडे तयार झालेले आहेत. बघा तुम्ही. तिसरा.